हुबळी ते प्रयागराज कुंभमेळाकडे जाणाऱ्या विशेष रेल्वे गाडीचे स्वागत भाजपकडून सांगली रेल्वे स्थानकावर करण्यात आले. आमदार सुधीर गाडगीळ आणि मनोहर सारडा यांच्या उपस्थितीत या विशेष प्रयागराज रेल्वे गाडीचे स्वागत करण्यात आले. रेल्वेचे चालक यांचा यावेळी सत्कार करीत त्यांना पेढे भरून या गाडीचे स्वागत केले. तसेच रेल्वेच्या इंजिनलाही हार अर्पण करण्यात आला. यावेळी रेल्वेतील सर्व प्रवाशांना भाजप पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच रेल्वे बोगीला हार अर्पण करत या गाडीचे स्वागत केले. यावेळी सर्वांनी जय श्रीरामच्या घोषणा देत या गाडीतील प्रवाशांना निरोप दिला. यावेळी भाजप आमदार सुधीर गाडगीळ, मनोहर सारडा काकाजी, महिला मोर्चा अध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, भाजप पदाधिकारी केदार खाडीलकर, सूरज पवार, अतुल माने, अक्षय पाटील, प्रमोद लाड, विश्वजित पाटील, रवी सदामते, मकरंद मामुलकर, प्रशांत चिपळूणकर, आशिष साळुंखे, उदय मुळे, विनोद दिवाणजी, महिला पदाधिकारी माधुरी वसगडेकर, रुपाली अडसुळे, रेखा इंगळे, रोहिणी मंगल, ललिता कांबळे, गंगुताई नाईक यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
आज हुबळीपासून प्रयागराजपर्यंत, वाराणसीपर्यंत ही गाडी आज निघालेली आहे. दिवसात 2 गाड्या जाणार आहेत, त्यातली पहिली गाडी आता निघाली आणि यांना आम्ही आता सगळ्या लोकांना निरोप द्यायला आपण इथं आलो होतो आणि आम्ही ड्रायव्हरचा सत्कार केला. त्यांचे खूप महत्त्वाचं कामगिरी त्याच्यामध्ये आहे आणि ही गाडी आपल्या सर्व रामभक्तांना, शिवभक्तांना एक वरदान ठरलेली आहे. ही गाडी कायम अशीच सुरू राहू दे अशी विनंती आम्ही रेल्वे मंत्र्यांना करणार आहे. यापुढं या गाडीच्या माध्यमातून असंख्य आपले भक्त लोक सगळे वाराणसी आणि ऋषिकेश अयोध्येला जातील यासाठी आपण प्रयत्न करू.
काय वाटतं एकंदरीत आपलं श्रद्धास्थान आहे आणि मोठ्या संख्येनं आता सगळेजण तिकडे चाललेले आहेत.
आज कालच्या पौर्णिमेला एका दिवसात 4 कोटी लोकांनी स्नान केलं. हे श्रद्धेचं स्थान आहे. 50 कोटी लोकांनी आतापर्यंत केलेलं आहे. त्यांचा 40 कोटीचा अंदाज होता, तो नक्कीच पार होऊन 70 कोटीपर्यंत जाईल. 26 तारखेला महाशिवरात्र त्याचे शेवटचं स्नान आहे. माझ्या हिशोबानं 70 कोटीच्या पुढं आकडा जाईल असं माझा विश्वास आहे. आणि लोकांची ही श्रद्धा आहे, हिंदू धर्माप्रती असलेलं प्रेम आहे, यासाठी आपण या सगळ्या गाड्याचा उपयोग केलेला आहे.
आज नेमकं काय काय केलं गाडी आल्यानंतर आपण?
आम्ही प्रथम ड्रायव्हर जे दोघं सारथी आहेत म्हणाले त्यांचा आम्ही सत्कार केला, त्यांना पेढे दिले आणि यांना आम्ही म्हटलं की आमच्या लोकांना चांगलं सुरक्षित घेऊन जाऊ, सुरक्षित घेऊन या तुम्ही, असे त्यांना विनंती केली. तसेच जाणाऱ्या लोकांना आम्ही पेढे वाटले, आपल्या सगळ्या डब्यांना हार घातले. अशा पद्धतीने आम्ही हा दिवस साजरा केला. शुभेच्छा दिल्या.
आज प्रयागराजला जाणाऱ्या गाडीचं आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या सर्व महिलांनी खूप जोशात जोमात स्वागत केलेलं आहे. खरं तर प्रयागराजचं वेड हे सगळ्यांनाच लागलेलं आहे. सर्व धार्मिक लोकांना, जे भक्तिमय लोक आहेत, भक्तिभाव मानणारे, या सर्वांनाच ओढ लागलेली आहे की प्रयागराजला जाण्याची. आणि आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे महिला मोर्चा, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते आणि आमचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी प्रयागराजला जाणाऱ्या ट्रेनचं स्वागत केलेलं आहे. आणि हे स्वागत करताना आम्ही त्या ट्रेनला हार घातले, त्याचबरोबर सर्व महिलांनी एकमेकींना पेढे चारले, त्या गाडीमध्ये असणाऱ्या सर्वांना पेढे दिले आणि खूप मोठी अशी घोषणा देखील केलेली आहे. रामाची, रामनामाची घोषणा केली, महादेवाची घोषणा केली आणि त्याला सगळा प्रतिसाद त्या गाडीमध्ये बसलेल्या सर्व पॅसेंजरनी आम्हाला दिलेला आहे. श्रीरामाच्या जोरजोरात घोषणा त्यांनीही आम्हाला दिल्या. खूप चांगलं वाटत होतं. खूप धार्मिक वातावरण या निमित्तानं झालेलं आहे आणि प्रयागराजच्या निमित्तानं हे धार्मिक वातावरण झालेलं आहे. असंच धार्मिक वातावरण नेहमीच राहावं यासाठी मला असं वाटतंय की ही ट्रेन नेहमीच सुरू राहावी आणि नेहमीच आपल्या इथून लोक, म्हणजे सांगलीमधून लोक प्रयागराजला जातील, तिथल्या दर्शनाचा लाभ घेतील असं वाटतं आणि हे वातावरण असंच छान राहील असंही वाटतं. धन्यवाद.